कुठल्याही अहवालांमधले असलेले त्यांचे ते जे काही टॅगलाईन्स असतील किंवा कुठल्याही अहवालांमध्ये दिलेले कोट्स असतील ते आपल्याला वापरून घ्यायचे, किंवा आपण म्हणूया समाजाच्या शिडीवरचा सगळ्यात शेवटचा माणूस सुद्धा इन्क्लूड झाला पाहिजे, त्या कन्सेप्टला म्हणतात अंत्योदय. पॉलिटीमधनं एवढ्या छोट्या छोट्यामधनं उचलायचे आपल्याला we the people of India हे वाक्य की विमेन एम्पॉवरमेंटमध्ये शेवट we the people of इंडियानी करू शकता तुम्ही. 75 सोनेरी पानं हे पुस्तक तुम्हाला मिळालंय आणि ते वाचायचंय. ते पुस्तक जेव्हा सर आपले सिलेक्ट झालेले सगळ्या ऑफिसर्सला देतात, म्हणजे तुम्ही पुढच्या काळातले, त्यावेळेला सर लिहून देतात त्याच्यावरती की पुढचं 76वं पान हे तुमच्या सगळ्यांच्या कर्तृत्वातनं घडलं पाहिजे. विकसित भारत का अमृत काल अहवाल. मग विकसित भारत तर खूप दिवस झाला ऐकतोय रे आपण. तुम्ही म्हणाल मग आत्ताच का, आत्ताच काय सांगा बरं मला हे. हा अहवाल विकसित भारत आणि अमृतकाल खूप दिवस झाला ऐकतोय आपण. हा काय काय, ओके धन्यवाद. हा बरोबर ना. आत्ता म्हणजे मी म्हणते जून 2025 मध्ये का असं विचारते रे बाळा. हा काय बघा का, कारण 11 वर्ष ते बघा, त्याला नाव काय दिले ते बघू ना, त्याच्यावरनं कळेल बघा. विकसित भारत का अमृतकाल, सेवा सुशासन गरीब कल्याण के 11 साल. हा मग हे खरं झाले का, झाले का पूर्ण झाले? त्याशिवाय दिलं नाही ना. म्हणजे कधी पूर्ण झाले हा प्रश्न MPSC ला प्रिलिममध्ये असू शकतो. कधी पूर्ण झाले? 26 मे 2014 पहिला शपथविधी झाला. समजलं? म्हणून आता 11 वर्षांचा लेखाजोखा मांडला आणि त्याला नाव काय दिलं, जे काही नाव दिलंय आपण कन्क्लुजनमध्ये अशाला असं वापरू शकतो बरं का. मी आधीच्या पण ह्याला म्हणणार आहे की एक छोटी फिगर सुद्धा तुम्ही इतक्या मल्टिपल ठिकाणी वापरू शकता, फक्त डोकं आपलं पाहिजे, मला याला कुठं वापरता आलं पाहिजे, माझं बेस्ट काय देता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया, बाकी सगळं विसरून जाऊ, 143 कोटींचा भारत. तुम्हाला एखादा पर्यावरणाचा प्रश्न दिला आणि कन्क्लुजन करायचं आणि दुसरं काही सापडत नाहीये, मी म्हणणार आहे लिहा ना, जर 143 कोटींच्या भारताने ठरवलं, हा प्रत्येकाने याच्यामध्ये उतरलं आणि ठरवलं तर भारत शाश्वत विकासाकडे नक्की जाऊ शकतो. झालं ना कन्क्लुजन तुमचं? कळलं का काय म्हटलो आपण? हा, किंवा तिकडे पॉलिटीमधनं एवढ्या छोट्या छोट्यामधनं उचलायचे आपल्याला we the people of India हे वाक्य की विमेन एम्पॉवरमेंटमध्ये शेवट we the people of इंडियानी करू शकता तुम्ही, की या सगळ्या म्हणजे मल्टिपल त्याच्यामध्ये ऑप्शन्स लिहा, हां, then we the people of India will be proud in the future.
कळतंय काय करतोय आपण? काहीही रॉकेट सायन्स नाही, तुम्हाला तुमचं डोकं जागेवर ठेवायचंय. आहात का? तेच जरा अवघड आहे, डोकं जागेवर ठेवणं जरा अवघड आहे. हा ठीक आहे, या इकडे. मी काय सांगतेय तर कुठल्याही अहवालांमधले असलेले त्यांचे ते जे काही टॅगलाईन्स असतील किंवा कुठल्याही अहवालांमध्ये दिलेले कोट्स असतील ते आपल्याला वापरून घ्यायचे. ठीक आहे. उदाहरणार्थ अगदी मी परत पहिल्यावर जाते हा, तुमचं पहिल्या ह्याच्यात या. पहिल्या ह्याच्यामध्ये आपण म्हणतोय की ही जी संघटना, मी इथं दिलं नाही नव्हतं मगाशी, तुम्हाला समजणार नाही म्हणून, पण पहिली ही जी म्हटलो आपण वर्ल्ड पॉप्युलेशन फंड, ही कशावर फोकस करते रे? Basically this is a United Nation Sexual and Reproductive Health Agency which dedicated to delivering a world where every pregnancy is wanted, every childbirth is safe and every personal potential should be fulfilled. कळलं का? डोक्यावरनं गेलं. कळलं काही जणांना मी काय म्हटले? हां, ज्यांना नाही कळलं काही प्रॉब्लेम नाही, थोडं अवघड होतं पण वापरता येणारे. ज्यांना कळलं, ज्यांचा अभ्यास आहे किंवा ज्यांना समजतंय आपण काय म्हणतोय ते, तर बाकीच्यांनी थोडा वेळ कान नाक डोळे बंद करून टाकायचे अशा काही क्रिटिकल ह्याला. पण बाकीचं आधीचं सगळं होतं सगळ्यांसाठी. झालंय? ओके. मग आपण होतो कुठे इथे? विकसित भारत अमृतकाल का अहवाल. मग आता ह्याच्यात टोटल 6 दिले, तर 6 काय काय दिलेत या जरा. पहिलं दिसेल इथे तुम्हाला, हे दिले गरीब, गरीब आणि अल्पसंख्याक, पुअर आणि मार्जिनलाइज्ड म्हणूयात आपण, ते अल्पसंख्याक नव्हतं म्हणायला पाहिजे, मार्जिनलाइज्ड आहे हा ते. हां, सो काय म्हणायचं त्याला, अल्पसंख्याक नाही शब्द, हां दुर्बल, आत्यंतिक दुर्बल, अगदी बरोबर. हां, सो त्यांच्यासाठीच्या योजना, हां म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटसाठीच्या योजना आहेत ह्या. मग पुढे जाऊयात आपण, पुढे दिसेल तुम्हाला पहिलं झालं की गरीब आणि त्यांच्यासाठीच्या, हां पुढे दिसतंय तुम्हाला दुसरं बघा शेतकऱ्यांसाठीच्या, दोन दिसलं का रे? हां, तिसरं दिसलं नारी शक्ती, हां तिसरं दिसलं, चौथं दिसलं अमृत पिढी ज्याला म्हणतो म्हणजे कोण, युवक. हां सर हे खूप छान सांगतात त्यांच्या सत्रांमध्ये की 75 सोनेरी पानं हे पुस्तक तुम्हाला मिळालंय आणि ते वाचायचंय. ते पुस्तक जेव्हा सर आपले सिलेक्ट झालेले सगळ्या ऑफिसर्सला देतात, म्हणजे तुम्ही पुढच्या काळातले, हां त्यावेळेला सर लिहून देतात त्याच्यावरती की पुढचं 76वं पान हे तुमच्या सगळ्यांच्या कर्तृत्वातनं घडलं पाहिजे. म्हणजे आता तुम्ही आहात की ह्या अमृत पिढीचे, त्याला म्हणूयात आपण लीडर्स, नायक हे तुम्ही आहात सगळेजण. तेच तर म्हणलं इथं, कुणासाठी, तुमच्यासाठी, बरोबर की नाही? तर मग दिसतंय की ते कुठल्या कुठल्या योजना त्याच्यामध्ये आतापर्यंत राबवल्या गेल्या, किती लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या. मग पुढचं काय दिसतंय की आता असे टोटल 6 म्हटलो आपण मध्यमवर्गीयांसाठी पण, आणि मग शेवट आहे की सर्वांसाठी. कळलं का? आता मी इथं होमवर्क सांगणार आहे तुम्हाला काय, या पहिल्या चला या. तुम्ही म्हणाल खूप झालंय ऑलरेडी जड, ऑलरेडी हे एवढं वाचायचं होमवर्कच आहे ना.
हां, पहिल्या याला येऊयात आपण. इथे बघा, पहिलं म्हटलं की गरीब कल्याण योजनेअंतर्गत की गरीब म्हणजे कोण म्हणणार आहोत ह्याच्यामध्ये आपण, ते जे काही ठरवलेले नॉर्म्स असतील ते सगळे कळले मला, पण सोशल लॅडर किंवा आपण म्हणूया समाजाच्या शिडीवरचा सगळ्यात शेवटचा माणूस सुद्धा इन्क्लूड झाला पाहिजे, त्या कन्सेप्टला म्हणतात अंत्योदय. आहात का सगळेजण? हा, कोणी दिली ही कन्सेप्ट? गांधीजींनी दिलेली ही. हां, पुन्हा म्हणणार आहे की गांधीजींच्या अंत्योदयाच्या कन्सेप्टनी आयदर सुरुवात होऊ शकते नाही तर शेवट होऊ शकतो एखाद्या निबंधाचा, किंवा मध्ये वापरू शकता तुम्ही. कळलं काय म्हटलं? कसं काम किंवा इथिक्सच्या ह्याच्यात 100% लिहून ठेवायचंय. गांधीजींच्या ह्या वाक्याने कुठल्या तरी इथिक्सच्या केस स्टडीचा शेवट करायचा आहे आपल्याला, लिहून ठेवायचं. मी जे कायम सांगते तुम्हाला की आपल्याला फार गोष्टी नको आहेत, आपल्याला 1000 गोष्टींचा अभ्यास नाही करायचा आहे, पण ज्या काही 100 गोष्टींचा अभ्यास करू आपण त्या कुठे वापरायच्यात कळलं पाहिजे. आणि त्यातल्या 50 असणारे ती डेफिनेटली मी लिहूनच येणारे पेपरमध्ये ठरवलेलं पाहिजे. त्यातलं हे अंत्योदय काय, गांधीजी काय सांगतात की मी कसं काम करीन किंवा कसं काम करावं एखाद्याने, तर समाजाच्या शिडीवरचा सगळ्यात शेवटचा माणूस हां त्याच्यापर्यंत पोचलं का, हां तो त्याला इन्क्लूड केलं का, त्याच्या तशा पद्धतीने केलं पाहिजे. बरं, तर मग आपण म्हणतोय की ती गरीब कल्याण जे आपण म्हणत होतो त्याच्यात काय काय दिसतंय रे, तर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत आतापर्यंत 81 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य वाटलं गेलेलं आहे. मग काय पुढे 5 कोटींपेक्षा अधिक मुद्रा कर्ज दिली गेलेली आहेत, त्यातली 50% SC ST OBCंना दिली गेलेली आहेत. प्रत्येक शब्द किंवा प्रत्येक आकडा महत्त्वाचा आहे, पाठच करायचे आहेत हे सगळे, ठीक आहे. सगळे मी आत्ता घेणार नाहीये, पण तुम्ही पाठ करायचे तसं सांगतेय. पुढचं आपण म्हणलो काय की जलजीवन मिशन माहितीच आहे, खूप महत्त्वाचं आहे, तर त्याच्या अंतर्गत 15 कोटी घरांना पाणी निर्मिती मिळाली आहे. मग आता तुम्हाला काय कळेल की मुळात तुम्हाला हा चार्ट, हा होमवर्क आहे तुमचा, चार्ट करावा लागेल. काय तर पहिलंच आलं PMGKY, दुसरं काय आलं तुमचं मुद्रा, ठीक आहे. तिसरं काय आलं की स्टँडअप इंडिया. हां, म्हणजे हे ज्यांची फक्त नावं आलेली आहेत ती आली तुमच्या सगळ्या स्कीम्स लिहून काढायच्या. मग त्यातलं पहिलं असणार आहे की पहिलं सगळ्यात महत्त्वाचं वर्ष कधी लॉन्च केलं भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने, लिहायचं वर्ष आणि सरकार, वर्ष आणि सरकार, कळलं? तर मेजॉरिटी भारत सरकारच्याच आहेत, पण वर्ष लॉन्च काय आहेत. हां, दुसरं की ॲक्च्युअल त्याच्यात म्हणलंय काय, म्हणजे काय बेनिफिट्स काय देणार आहेत ते इथे आलं पाहिजे. हां, देणार आहेत कळलं, बेनिफिट्स काय देणार आहेत, मुद्रामध्ये लोन देणार आहेत किंवा काय जे काय असेल, पण मग ते बेनिफिशरी कोण आहेत त्याचे, कुणाला मिळणार आहे ते, कळलं काय झालं ते. आणि फायनल याच्यामध्ये आउटकम काय, की आत्तापर्यंतचा आउटकम काय आहे, तो आउटकम म्हणजे हे 81 कोटी लोकांना दिलं, कळलं का? आत्तापर्यंतचा आउटकम लिहिला गेला पाहिजे, कारण तेच तर पाठ करायचं आणि तेच तर लिहायचंय.
बरोबर? हे जे काही घरं म्हणजे पुढे पण दिसेल की PM आवास योजनेअंतर्गत 4 कोटी घरं पूर्ण झाली आणि या 4 कोटीपैकी 73% महिलांच्या नावावर आहेत. मगाशी बोललो, कोटीमध्ये कॅल्क्युलेट करा म्हणजे कळेल की एवढ्या कोटी महिला आता सेफ झाल्या घरापासून बाहेर पडायला. मग कळलं त्याला रिव्होल्युशन का म्हटलो आपण. हां, सो हे समजलं पाहिजे असं म्हणतोय आपण. हा सगळाचा सगळा पाठ करायचा आहे. असं परत पुढे थोडंसं सरकला तर दिसेल तुम्हाला की जसं आपण गरीब कल्याणबद्दल बोललो किंवा गरीब आणि यांच्या, तसं पुढे दिसेल शेतकऱ्यांबद्दलचं आहे. मी आता ह्याच्या डिटेल्समध्ये जात नाहीये, फक्त तुम्हाला याची जाणीव करून देते. हे सगळं पाठ करायला लागणार आहे आपल्याला. हां, पाठ कधी होतं? माझं असं म्हणणं आहे की अनेक वेळेला लोक म्हणतात की बरं फॅक्च्युअल डेटा आहे, पाठच होत नाही. तुम्ही त्याच्या मागचा विचार, त्याच्या मागची संकल्पना समजून घ्या. हां, जसं आत्ता म्हटलो, आता तुम्ही आयुष्यात विसरणार नाही की आत्ता या अहवालानुसार 73% महिलांच्या नावावर घरं झाली, नाही विसरणार आपण, बरोबर की नाही? असं मी म्हणते की ह्या सगळ्याच्या बाबतीत करा.